हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान अशी पौष्टिक रेसिपी घेऊन आलेली आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे थालीपीठाच्या भाजणीचे दोसे. तुम्ही बघू शकता, आपण सर्वप्रथम ही कृती करूया. हे बघा, लोखंडाचा तवा तापलेला आहे. याला थोडंसं तेल लावून घेते मी आणि यावरती मी सर्वप्रथम डोसा टाकते. त्याला साहित्य काय लागणार आहे, कृती कशी करायची हे सुद्धा आपण बघूया. ओके, आधी मी टाकून घेते. हे बघ, आणि याला छानसा असा गोलसर आकार देऊन घ्यायचा. रेसिपी खूप सोपी आहे, खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. बघा, झालं. आता हे पटकन होण्यासाठी मी यावर झाकणी ठेवते आणि तुम्हाला कृती सांगते. नाही ठेवली झाकणी तरी चालेल, पण आपण ठेवूया. ओके, आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, या प्रकारे मी दोसे बनवून घेतलेले आहेत. हे होईपर्यंत याची कृती आपण जाणून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, हे जे बॅटर आहे तर थालीपीठाची भाजणी, त्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, पोहे, साबुदाणा सर्व मिक्स करायचं. त्याचं योग्य प्रमाण घ्यायचं. त्यामध्ये धने, जिरे, काळी मिरी, थोडीशी मेथी दाणे हे सर्व गिरणीवरून दळून आणायचं. आणि ही जी कणिक आहे तर यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी टाकलेलं आहे. पाणी इतपत टाकायचं, जास्त पातळही नको, जास्त घट्टही नको. यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी बारीक चिरलेली पालक, आवश्यकतेनुसार मीठ, जिरे टाकलेले आहेत. यामध्ये तुम्हाला कोणत्या भाज्या टाकायच्या तुम्ही टाकू शकता. आणि हे बघा, असं द्रावण बनवलेलं आहे की ज्याचे आपण दोसे बनवू शकू. ही खूप अशी पौष्टिक रेसिपी आहे, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. चला आता आपण आधी हे सुद्धा बघूया. वा, आता हे झालेलं आहे की नाही हे आपण बघूया. ओके, याच्या कडा हे बघा, आता याची साईड मी चेंज करते. वाव, हे बघा किती छान अशी जाळी आलेली आहे. खूप छान ब्राऊन रंग आलेला आहे याला. आता तुम्ही म्हणाल ही भाजणी कशी करायची, त्याचं योग्य प्रमाण कसं घ्यायचं, तर लवकरच मी थालीपीठची भाजणी, त्याचं प्रमाण कसं करायचं, त्याला कसं भाजून घ्यायचं याची रेसिपी, त्याचा स्पेशल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. काय मग कशी वाटली ही आजची रेसिपी? माझ्याकडे आज जास्त वेळ नाही आहे <laughs> सर्व करायला. हे कशाबरोबर खायचं, तर हे तुम्ही दह्याबरोबर, चटणीबरोबर, वेगवेगळे सॉसेस किंवा लोणचं याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यापुढेही मी अशी लवकर सोपी रेसिपी घेऊन येणार. तोपर्यंत bye bye and take care.